नमस्कार मंडळी, Darade Auto Works मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे, जिथे tractor paint केले जातात. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की tractor paint कसे केले जातात आणि 2025 मध्ये ट्रॅक्टर पेंटचा खर्च किती येतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पार्ट 1 आहे प्रोसेस ब्रेकडाऊन. प्रोसेस ब्रेकडाऊन म्हणजे काय की त्यात काय काय स्टेप्स मोडले जातात, की कोणते कोणते स्टेप्स आहेत ते जाणून घेऊयात. फर्स्ट स्टेप आहे सरफेस प्रिपरेशन, सेकंड आहे प्रायमर कोट, थर्ड आहे बेस कोट, फोर्थ आहे टॉप कोट आणि फिफ्थ आहे तो म्हणजे क्लिअर, म्हणजेच लॅकर पण सुद्धा त्याला काही मेकॅनिकल भाषेमध्ये म्हणलं जातं. तर हे 5 स्टेप हे तुम्हाला ऑलरेडी प्रत्येक फोर व्हीलरवर दिसते. म्हणजे तुमची ती BMW असेल, ऑडी असेल किंवा लॅम्बोर्गिनी असेल, फरारी असेल, कोणतेही गाड्या असतील किंवा ह्युंदाई, टोयोटा, टाटा, कोणतेही तुम्ही जर ब्रँड घेतली तर त्याच्यावर जे प्रोसेस चालते तीच प्रोसेस आपण ट्रॅक्टरला यूज करत असतो. ह्यालाच म्हणतात प्रोसेस ब्रेकडाऊन. याच प्रोसेसद्वारे आपण सगळा tractor paint करत असतो, जेणेकरून आपला जी ट्रॅक्टर आहे तो ट्रॅक्टर शाईन करतो आणि खूप कालावधी त्याचा कलर टिकतो, गॅरंटी वाढते. पार्ट 2 आहे गॅरंटी. खूप जणांचा प्रश्न इंस्टाला पण आला, आपण लाईव्ह सेशन घेत असतो, त्या लाईव्ह सेशन मध्ये पण खूप जणांचा प्रश्न येत होता की जी तुमची गॅरंटी ती काय आहे, वॉरंटी खूप जण विचारत असतात. जर तुम्हाला गॅरंटी बघायची असेल कस्टमरची तर आपल्या बायोमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर जाऊन तुम्ही ती गॅरंटी बघू शकता. पार्ट 3 आहे अवेअरनेस. आता अवेअरनेस म्हणजे काय सांगायचंय की खूप जणांचे खूप कस्टमर आतापर्यंत आलेले आहेत आणि खूप कस्टमर जे आहेत ते ऑनलाईन सुद्धा विचारत असतात की आमचं आमचं एवढं एवढंच खराब झालेलं आहे, एवढा एवढा कलर मारून द्या. तर जिथं जिथं तुमचं टचअप झालेलं आहे किंवा गंज लागलेला आहे तेवढंच गंज काढून तेवढंच वेल्डिंग करून तिथं स्प्रे केला जात नाही. तो जास्तीत जास्त 2 ते 3 महिने टिकणार, त्यानंतर तो कलर निघून जाणार. असं करण्यापेक्षा आम्ही जी आमची पद्धत आहे ती आम्ही तुम्हाला पद्धत सांगितली, आम्ही स्टेप बाय स्टेप चालतो आणि सगळी प्रोसेस ही फॉलो करत असतो. पार्ट 4 सगळ्यांचा आवडता आणि सगळ्यांचा एकच मुद्दा तो म्हणजे खर्च किती, ट्रॅक्टर बनवायला खर्च किती येतो. तर ट्रॅक्टर बनवायला हे सगळे स्टेप आपल्याला परत एकदा फॉलो करावे लागतात. जसं सरफेस प्रिपरेशन. सरफेस प्रिपरेशन म्हणजे काय की बाबा ट्रॅक्टरला डेंट काम किती, म्हणजे टचअप काम किती आहे, त्याला गंज किती लागलाय, आपल्याला वेल्डिंग काम किती करावं लागणार आहे, आपल्याला नवीन पार्ट्स कोणते कोणते टाकायचे आहेत, कोणते नट बोल्ट्स खराब झालेले आहेत, कुठले रबर्स खराब झालेले आहेत, ट्रॅक्टरची कंडिशन काय ओव्हरऑल, हे बघून आपल्याला खर्च काढावा लागतो. तरी सुद्धा खूप जणांचा प्रश्न असाही आलाय की बाबा अंदाजे तर तुम्ही सांगू शकता, एवढे तुम्ही ट्रॅक्टर पेंट केलेला आहे तर तुम्हाला अंदाजा तरी येत असेल की ट्रॅक्टर कितीपर्यंत जाऊ शकतो.
तरी अंदाजा सांगायचा म्हणलास तर 40,000च्या पुढं कोणताही ट्रॅक्टर असो तो 40,000च्या पुढं खर्च येतो. म्हणजे त्यात काय काय येणार की कलरिंग येणार, खोल फिटिंग येणार, बाकीचं जे पण आहे ते ट्रॅक्टरला अनालाइज करून तुम्हाला सगळे प्रिपरेशन करून तुम्हाला सांगितलं जातं की आपल्या ट्रॅक्टरला तुमचा जो ट्रॅक्टर आणलेला आहे त्याला किती खर्च येणार आणि ते तुम्हाला बिल हे प्रोसेस आणि काम करायच्या अगोदर तुम्हाला हे बिल दिलं जातं. तुम्हाला माहित नसेल तर आपल्या इंस्टाग्रामला आपण पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3 अशी सिरीज चालू केली आहे. Mahindra 555 DI denting painting या नावाने आपण सिरीज चालू केलेली आहे. त्या सिरीज मध्ये बघू शकताय की कोणत्या कोणत्या दिवसाला कोणतं कोणतं काम केलं गेलेलं आहे आणि किती दिवस लागतात हे सुद्धा तुम्हाला कळेल. या व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेतकरी बांधवांनी ही व्हिडिओ तुमच्या शेतकरी माणसाला, तुमच्या मित्रांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही. आणि 2025 मध्ये तुमचा ट्रॅक्टर कलर करायचा असेल तर कमेंट करा, तुमचा ट्रॅक्टरचं नाव टाका, नाही तर आपल्या इन्स्टा बायोला जाऊन तुम्ही तिथं मला DM करू शकता तुमच्या ट्रॅक्टर कलरसाठी. Thank you very much, धन्यवाद.